माझं नाव अपूर्वा ठाकूर आणि मी महालक्ष्मी महिला बचत गटाची अध्यक्ष आहे. माझा मसाल्याचा व्यवसाय आहे आणि महा हा माझा व्यवसाय म्हणजे महालक्ष्मी महिला गट बच बचत गटाचाच व्यवसाय आहे. मसाले बनवताना गटातल्या सगळ्या महिला सहभागी असतात आणि त्यातल्या तीन ते चार महिला ज्या आहेत त्या आपल्या माझ्या मसाल्याचं सेलिंगसुद्धा करतात. म्हणजे हा माझा मसाल्याचा व्यवसाय हा आमच्या गटाची एक शाश्वत उपजीविका झालेली आहे. आणि ह्या व्यवसायाव्यतिरिक्त आणखीन गटातील महिला बरेच काही व्यवसाय करतात, ते देखील मी तुम्हाला दाखवते आणि माझा गट कसा चालतो तेही तुम्हाला मी दाखवते. ह्या अश्विनीताई मला मसाल्याच्या व्यवसायामध्ये मदत करतात.
शक्ति हमें दे न दाता, मन का विश्वास कमजोर होना. इतनी शक्ति हमें दे न दाता, मन का विश्वास कमजोर होना. हम चले नेक रास्ते पे हमसे भूल कर भी कोई भूल होना. इतनी शक्ति हमें दे न दाता, मन का विश्वास कमजोर होना. दूर अज्ञान के हो अंधेरे, तू हमें ज्ञान की रोशनी दे.
सगळ्यांना माझा नमस्कार.
नमस्कार.
माझं नाव अपूर्वा आनंद ठाकूर. उमेद अभियानाअंतर्गत मी महालक्ष्मी महिला बचत गटाची अध्यक्ष आहे, तसेच जिजामाता ग्रामसंघाची अध्यक्ष आहे आणि हिरकणी महिला प्रभाग संघाची अध्यक्ष असून ओ एस एफमध्ये मेंटॉर म्हणून कार्यरत आहे.
नमस्कार.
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 सरिताताईंची बचत आलेली आहे.
सरिताताई यांची बचत आलेली आहे.
सरिताताई यांची बचत आलेली आहे.
परत सरिताताई यांची बचत आलेली आहे.
सरिताताई यांची बचत आलेली आहे.
सरिताताईची बचत आलेली आहे.
सरिताताई यांची बचत आलेली आहे.
सरिताताईंची बचत आलेली आहे. सरिताताईंची बचत आलेली आहे. सरिताताई यांची बचत आलेली आहे.
आपल्या
प्रभाग संघामधून पहिल्यांदाच आपल्या ग्रामसंघाला सी आयचा निधी आलेला आहे साठ हजाराचा. तो आपल्या महिला महालक्ष्मी बचत गटाला मिळालेला आहे.
महालक्ष्मी.
प्रत्येकाने आपली मागणीपत्र
आणि दुसरं म्हणजे आता आपल्या गटातल्या सगळ्या महिला काही ना काही व्यवसाय करतात. जसं ह्या नाणी काय ह्याचा पुरणपोळीचा व्यवसाय करतात. रोशना दाखवू नको, पण रोशना पुरणपोळीचा व्यवसाय करते. तर पी एम एफ एम ईचा फॉर्म भरून घ्यायचा आहे, त्याच्यामधून त्यांना निधी मिळणार आहे. म्हणजे फूड रिलेटेड जे उद्योग करतात त्यांना आपण निधी मिळवून देणार आहे, तर त्यांचा आपण फॉर्म भरून घ्यायचा आहे. त्यानंतर आपल्या गटामध्ये बरेचसे शिवणकाम करणारे आहेत, म्हणजे नाईन्टी पर्सेंट आहेत शिवणकाम करणारे आहेत. तर आपला एक उत्पादक गट बनवायचा आहे, तर त्या उत्पादक गटाचा फॉर्म भरून घ्यायचा आहे. त्यासाठी तुम्ही आपले सगळे कागदपत्र घेऊन यायचे आहेत उद्या आणि आपण तो फॉर्म भरून त्याचं अकाउंट ओपन करून घेऊया.
पीजी ग्रुप तयार.
आमचा हा महालक्ष्मी महिला बचत गट आम्ही दोन हजार पंधरा साली सुरू केला आणि त्यावेळी इथे आमच्या बोईसरमध्ये उमेद अभियान वगैरे असं नव्हतं, त्यामुळे आम्ही फक्त बचत करायचो आणि ती आपसात वाटत होतो.
दोन हजार वीस साली आम्हाला उमेद अभियानाविषयी माहिती मिळाली आणि बऱ्याचशा योजना आम्हाला कळल्या. आम्ही उमेदमध्ये जॉईन झालो आणि आमच्या गटातल्या सगळ्या महिला आता स्वतःच्या पायावर उभ्या आहेत आणि त्या स्वतःचा काही ना काही व्यवसाय करत आहेत. हे आम्हाला उमेद अभियानामुळे शक्य झालेलं आहे. तर ह्या महिला काय काय व्यवसाय करत आहेत ते देखील मी तुम्हाला दाखवणार आहे.
नमस्कार, मी अर्चना ठाकूर. उमेदच्या गटातून गटात आल्यापासून ॲक्च्युली मी शिवण क्लास करते. मी आधी थोडं थोडं शिवण क्लास करायची, पण या गटात आल्यापासून मला अजून भरपूर काही काही शिकायला भेटलं आणि मी नवीन नवीन प्रकारचे कपडेसुद्धा शिवायला लागलेले आहे. तर मी खरं तर उमेदच्या गटाची आभारी आहे की त्यांच्यामुळं मला एक नवीन सुविधा भेटली आणि नवीन काहीतरी शिकायला भेटलं.
मी अशीच थोडी बसायची घरामध्ये, मग मला एक सुचलं गट आम्ही चालू केल्यापासून की काहीतरी व्यवसाय करावा म्हणून मी कडधान्याचा धंदा चालू केला. मला खूप त्याच्यात हे आहे, आनंद वाटतो.
मी विनिता ठाकूर, मी महालक्ष्मी बचत गटातून कार्यरत आहे, काम सदस्य आहे. तसंच की त्याच्या गटामध्ये आल्यापासून खूप काही शिकायला मिळालं. मी स्वतःच्या पायावर उभी राहून फुलं, हार, तसंच वेण्या वगैरे, गजरे, पुरणपोळी, लाडू हा व्यवसाय चालू केला. त्याच्यामुळे थोडंफार मला कमाई म्हणजे स्वतःच्या पायावर उभे राहण्याची हे मिळाली.
मी बचत गटाची सदस्य आहे. मा हां माझे नाव ऋतुजा राकेश ठाकूर. मी बोईसर खंडाळवाड्यामध्ये राहते. मी पहिल्यापासून टेलरिंग, फॉल बिडिंग वगैरे करते. आता मी मा गटामध्ये आल्यापासून पायावर उभं राहावं असं वाटलं. खूप माहिती मिळाली. तसेच माझे छोटेसे लहान दुकानसुद्धा लहान दुकानसुद्धा आहे किराणे मालाचं आणि मला बचत गटाकडून थोडीशी माहिती मिळाली. मी या वाढवण्याचा हा प्रयत्नसुद्धा करत आहे.
मी रुपाली ठाकूर, मी महालक्ष्मी बचत गटामध्ये आहे. पासून खूप सारी माहिती मिळाली आम्हाला. त्यावर मला आम्हाला कळलं का महिला कशा स्वतःच्या पायावर उभ्या राहतात. त्यानंतर मी पण स्वतःचं पार्लर चालू केलं. त्याच त्याने मी शि मशीन काम, शिलाई काम पण करते.
काय, माझं नाव कविता नंदकुमार ठाकूर. मी महालक्ष्मी महिला बचत गटामध्ये सदस्य आहे. मी हे ज्वेलरीचं काम करते आणि सेल करते.
प्रकाश ठाकूर. मी महालक्ष्मी बचत गटामध्ये सदस्य व लिपिका आहे. माझा आता म्हणजे शिवणाचा उद्योग आहे. मी पूर्वी शिवायचे, पण उमेदमध्ये आल्यानंतर मला अजूनच चांगल्या प्रकारे प्रोत्साहन मिळाले व अजून चांगल्या प्रकारे म्हणजे नवीन उमेद मिळाली म्हणजे शिवणाची. त्यामुळे मी अजून जास्त प्रकारे चांगल्या प्रकारे म्हणजे शिवणामध्ये इंटरेस्ट घेऊन जास्त सक्षम झाले.
चैतन्य चेतन मोरे. मी लोणचं, पापड आणि अपूर्वाताई यांच्याकडचे मसाले ह्यांचा छोटासा घरगुती व्यवसाय करते आणि माझं थोडंसं काय असेल ते मी चालवते.